कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग वडखळ मार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले असून प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. वाहनधारकांचा त्रास तर वाढतच चाललेला आहे, मात्र सामान्य नागरिकांचा संयमही आता संपत चाललेला आहे. पाहुयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट. या रस्त्यावरून प्रवास करणारा प्रत्येक माणूस म्हणजे जणू काही मतदार असूनही दुर्लक्षित नागरिक असा संताप अनेक ठिकाणी व्यक्त होत आहे. दर निवडणुकीत रस्त्यांचे विकासाचे गोड गोड आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी आता मात्र गायब झालेत अशी भावना स्थानिक जनतेत आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी त्वरित लक्ष देऊन अलिबाग पेण मार्गाची डागडुजी व डांबरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. अन्यथा जनतेच्या रोषाचा सामना करावा लागेल हेही आता स्पष्ट होऊ लागले आहे. मुळात हा रस्ता शासनाच्या कुठल्या विभागाकडे आहे हेच शासनाला माहीत नाहीये. सर्वच विभाग याबाबत आतापर्यंत टोलवाटोलवी करत आहेत. या मार्गाच्या चौपदरीकरणाचा प्रस्ताव काही वर्षापूर्वी आला होता, पण प्रकल्पाला येणारा खर्च परवडत नसल्याच्या कारणावरून तो बासनात गुंडाळण्यात आला. चौपदरीकरण दूर राहिले, किमान रस्त्याची डागडुजी तरी करा अशी अर्जव सर्वसामान्य प्रवासी करत आहेत. रस्त्यावर पडलेला प्रत्येक खड्डा पार करताना वाहन चालकांना प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. सामान्य जनतेची मानसिक स्थिती बदलून त्याच्याकडून काहीतरी अघटित घडण्याआधी किमान या रस्त्याची डागडुजी होईल अशी अपेक्षा आहे. माझे कोकणसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग, रायगड.